Solapur Lok Sabha मतदारसंघातून माळशिरसचे विद्यमान आमदार भाजपनं जाहीर केला आहे. दोन्ही आमदार देशमुख यांच्या वादामुळे माजी खासदार अमर साबळे यांचा बळी गेला आहे. सुभाष देशमुख यांच्याशी जास्त जवळचा संबंध असल्यामुळे अमर साबळेंवर विजयकुमार देशमुख नाराज होते. स्थानिकांचाच विरोध असल्यामुळे अमर साबळे यांचा पत्ता कट झाला. मिलिंद कांबळे यांचे नाव मध्यंतरी पुढे आले होते, मात्र ते मोठ्या पदावर असले तरीही सोलापुरात त्यांना कोणच ओळखत नसल्यामुळे त्यांना देखील उमेदवारी देता आली नाही. अवघे 36 वर्ष वय असलेल्या ram satpute यांना भाजपनं उमेदवारी दिली आहे. त्यामुळे ram satpute कोण आहेत याबाबत अनेक जण इंटरनेटवरून माहिती शोधत आहेत. ram satpute यांनी 2019 मध्ये 1,03,507 मते घेऊन माळशिरस मतदारसंघातून उत्तम जानकर यांच्यापेक्षा 2590 मते अधिक मिळवून विजय मिळवला. सातपुते हे मूळचे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील डोईठाण या गावचे आहेत. ram satpute यांची उमेदवारी जाहीर झाल्यामुळे भाजप, विश्व हिंदू परिषद, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अशा सर्व यंत्रणा अलर्ट झाल्या आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे Maharashtra प्रदेश मंत्री, भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चाचे Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष, सन 2017 मध्ये सामाजिक कार्याबद्दल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतर्फे मराठवाडा युवारत्न पुरस्कार व साहेब प्रतिष्ठानतर्फे संघर्ष योद्धा पुरस्कारानं सन्मानित. ऑक्टोबर 2019 मध्ये माळशिरस राखीव विधानसभा मतदारसंघातून Maharashtra विधानसभेवर निवड. भारतीय जनता युवा मोर्चा राष्ट्रीय उपाध्यक्ष पदावर आदी पदावर ram satpute हे कार्यरत आहेत. ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. Site visit 8208638374. साईटचा पत्ता प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.